राजाभाऊ वाजे यांचा दणदणीत विजय. हेमंत गोडसे कुठे कमी पडले? महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांची एकजूट ठरली फायदेशीर. त्याचबरोबर कांदा प्रश्न व त्याबाबत सरकारवरील नाराजगी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडली. मराठा आरक्षणाचा मुद्दाही प्रभावी ठरला. नवीन चेहरा, स्वच्छ कारभार तसेच सहानुभूतीची लाट ही ठरली विजयाला पूरक. स्थानिक माणूस राजकीय पेक्षा सामाजिक संबंध अधिक, यामुळे राजाभाऊ वाजे यांना मतदारांनी कौल दिला. राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी लवकर जाहीर झाल्यामुळे त्यांना पंचावन्न दिवसाचा अधिक कालावधी प्रचार करता मिळाला. त्यामुळे गावोगावी जाऊन अगोदरच प्रचारात आघाडी घेतली होती. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचा रोज सरकार वरती होता, त्याचा फायदा वाजेंना झाला. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाल्याने ग्रामीण भागातून वाजेंना चांगले मतदान झाले. छगन भुजबळ यांची नाराजगी आणि शरद पवार यांची त्यांनी सोडलेली साथ मतदारांना रुचलेली नाही. दलित आणि मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीच्या पदरात टाकल्यामुळे विजयाचा मार्ग सुकर झाला. हेमंत गोडसे यांना उशिरा उमेदवारी घोषित केल्यामुळे प्रचार करण्यास कमी अवधी मिळाला. त्यामुळे मतदारांपर्यंत पोहोचणे शक्य झाले नाही. शेतकऱ्यांचा केंद्र व राज्य सरकारवरील रोष, कांदा शेतमालाला हमीभाव आणि मराठा आरक्षणाविरोधात सत्ताधाऱ्यांवरती नाराजगी गोडसेंना महागात पडली. महायुतीच्या प्रचारामध्ये प्रमुख पक्ष आणि घटक पक्ष यांच्यात समन्वय दिसून येत नव्हता. भरीव विकासकामे दिसून आली नाहीत. मतदारांना गृहीत धरणे तसेच ठराविक ठेकेदारांबरोबर असलेली भागीदारी, स्थानिक आमदारांबरोबर समन्वय करण्यात अपयशी ठरल्यामुळे गोडसे यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. माणिकराव कोकाटे यांची सुरुवातीला असलेली तटस्थ भूमिका, ते प्रचारात उशिरा सहभागी झाले, मात्र कार्यकर्ते संभ्रमात होते. तसेच सिन्नर तालुक्यातील विकास कामांबाबत आमदार कोकाटे व हेमंत गोडसे यांच्यात बऱ्याच कुरबुरी होत्या, त्यासुद्धा प्रचारामध्ये प्रामुख्याने जाणवल्या. उघड उघड प्रचार करताना कोणीही दिसले नाही. या सर्व गोष्टींमुळे हेमंत गोडसे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केलेली कामगिरी निश्चितच महत्त्वाची मानावी लागेल. मतदानाचा वाढलेला टक्का हा महायुतीला विचार करायला लावणारा ठरेल. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.